Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत करंजीचं सारण. त्यासाठी रवा घेतलेला आहे, खोबरं वाटून घेतलेलं आहे दळून मस्तपैकी पा, विलायचीची पूड वाटून घेतलेली आहे, साखर दळून आणि साजूक तूप घेतलेलं आहे आपण. आता दोन दिवसावरच आपल्या गौराईचं आगमन होणार आहे, त्याकरताच आपण करंजीचं सारण करून घेत आहोत. चला तर मग आपण तूप टाकून घेऊत कढईमध्ये. हे पहा, आपण कढई गरम व्हायला ठेवलेले आहे आणि कढईमध्ये तूप पण टाकून घेतलेलं आहे. हे पहा, तूप मस्तपैकी आपलं वितळलेलं आहे आणि बऱ्यापैकी हे गरम झालेलं आहे. तर आता आपण पहिल्यांदा रवा टाकून घेऊत. पहा, रवा टाकल्या टाकल्याच किती मस्तपैकी असं भाजत आहे. रवा एकदम पावर कमी ठेवून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. आपल्या गौराईची कुणाकुणाची तयारी झाली, कुणाकुणाची नाही, नक्कीच मला कमेंट करून सांगा. हे पहा, मस्तपैकी आणखीन आपण भाजून घेऊ. हे पहा, किती मस्त आपला हे रवा भाजला गेलेला आहे. आता आपण हे रवा काढून घेऊ. खूप छान वास येत आहे आणि दिसायला पण पहा किती मस्त सुरेख दिसत आहे. हे पहा, त्याच कढईमध्ये आपण खोबरं आपल्याला फक्त चार पाच सेकंदच भाजून घ्यायचं आहे. खोबरं काही जास्त नाही भाजायचं, फक्त या खोबऱ्याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. जास्त काही वेळ लागत नाही, फक्त चार पाच सेकंद भाजून घेतलं याच्यामध्ये खोबरं भाजताना तुम्ही तूपसुद्धा ॲड करू शकता. मी नाही टाकलं कारण की तूप आपण रव्यामध्येच टाकलेलं आहे रवा भाजताना, त्याकरिता. आणि असं मस्त कच्चं खोबरं जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कच्चंसुद्धा ॲड करू शकता, पण कच्चं जर टाकलं तर थोडंसं कच्च्याचा वास येतो करंजीमध्ये खाताना खोबऱ्याचा. आणि असं भाजल्यानंतर खूप छान लागते खायला. पहा किती मस्त हलकं गोल्डन ब्राऊनवर आपलं तयार झालेलं आहे भाजून. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, आता आपण हे मिक्स करून घेऊ. ता भाजलेल्या रव्यामध्येच खोबरं टाकलेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर आपण याच्यामध्ये साखर, विलायचीची पूड करून घेतलेली ते टाकून घेऊ. गरम गरममध्ये जर साखर टाकली तर आपला करंजीचं सारण कडक होते, त्याच्यासाठी आपण गरम असताना टाकायचं नाही, थंड झाल्यावरच साखर टाकायची आहे. आता आपण हे थंड करून घेऊ. हे पहा, हे मस्तपैकी आपलं थंड झालेलं आहे सारण. आता आपण हे पिठी साखर टाकून घेऊ. यूट्यूब फॅमिली, कुणाकुणाची गौराईची तयारी झालेली आहे, कितपत तुमची तयारी झाली ते पण मला कमेंट करून सांगा. साखर टाकली की विलायचीची पूड टाकून घेऊ. आता आपण हे मिक्स करून घेऊ. खूप छान वास येत आहे आपल्या विलायचीच्या पूड पूड टाकल्यानंतर आणि हे सर्व खूप छान भाजल्या गेलेलं आहे. अशा पद्धतीने जर सारण केलं तर तुमची करंजी मस्तपैकी हे सारण हवाबंद डब्यामध्ये जर ठेवलात, फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही, एक महिना हे सारण खूप छान पद्धतीत टिकल्या जातं. न फ्रीजमध्ये ठेवता हे सारण असंच वरीस ठेवून मस्तपैकी टिकतं. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्कीच मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला Rani Dahiphale रेसिपीमध्ये वेगवेगळे वेगवेगळे रेसिपी पाहायला भेटतील. चला तर मग अशाच एखादी नवीन आपण रेसिपीमध्ये भेटू. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मग बाय.